त्या रस्त्याचे सोशल मीडियावर फोटो व्हायरल होताच पालिकेला आली जाग. काम झाले सुरू, मात्र स्थानिकांनी केला विरोध, अधिकाऱ्यांची झाली धावपळ. तर रस्त्याचे काम निकृष्ट ठरतात आणि ठेकेदाराचे बिलं मात्र पूर्ण निघतात. मग काय, तेरी भी चूप और मेरी भी चूप. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. म्हणजे नेमका प- प्रकार काय घडला इथं?
प्रकार घडला तो सिमेंट, कच्चं सिमेंट, सायगोळ आणि इकडे ओपीसी सिमेंट.
कच्चं सिमेंट. म्हणजे जे पुढं हे जे अ, समोर दिसतंय ते सायगोळ वापरलं आणि आता तुमच्या सांगण्यानंतर, तुम्ही विरोध केल्यानंतर
हे ओरिजिनल आहे, हे सायगोळ वापर हे पीपीसी. हा हा आम्हीच केला विरोध त्यांना.
हा, आम्हीच विरोध केला साहेब.
आणि आता ओबीसी पीबीसी सिमेंट लावलं,
ते बंद केलं. ते ऐकून घ्या, एक टँकर इथं वतीत होते आणि दोन टँकर तिकडे आलेले होते, ते परत लावले आम्ही.
आम्ही परत काढून दिले त्यांना.
हे आता तुम्ही काय सांगितलं त्यांना?
नाही का बा, आम्हाला पीपीसी आहे ना, ते तेच हा हिरवाच द्या, ते माती मिळेल नका टाकू, कृपा
ज्या पहिला लावला हिरो सिमेंट, ते ओरिजिनल सिमेंट टाका
म्हणजे याच्या अगोदर जे काम करत होते ते माती मिश्रित काम होतं.
करून त्यासाठी. नाही नाही, हा याचा तिकड ते पण तिकडे अर्धे साहेब इकडे.
हा तिकडं ते काय तो सुटतो काय ना.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती देवी गल्ली प्रभागातली. प्रेक्षकांनो, आपल्या शहराचा, आपल्या तालुक्याचा विकास व्हावा ही मनशा प्रत्येक नागरिकाची आहे आणि असलीही पाहिजे. त्यातच त्या त्या प्रभागाचे किंवा त्या सर्व तालुक्याचे लोकप्रतिनिधी देखील तितकेच प्रयत्नशील असतात किंवा असावेत, तेव्हाच तो विकास खऱ्या अर्थाने झाला असं वाटतं. मात्र विकास काम करत असताना हल्ली प्रत्येक विकास कामाला एक ठेकेदारी पद्धत सुरू आहे आणि त्या ठेकेदारी पद्धतीमध्ये विविध अशा अटी व शर्ती असतात आणि असल्याच पाहिजे, कारण कोणावर तरी कोणाचे तरी नियंत्रण असणं हे तितकंच गरजेचं आहे. कारण नियंत्रणामुळे कामे चांगले होतात, विश्वासाने होतात आणि होणारा विकास हा टिकाऊ आणि मजबूत राहतो व टिकतो. हे आज आपण का बोलतो तर त्याला कारण आहे sangamner शहरातील देवी गल्ली भागात सिमेंट रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. स्टील अर्थातच गजांचा सापळा तयार करून रस्त्यावर टाकण्यात आला आणि त्यानंतर ते काम सलग दोन ते तीन दिवस बंद ठेवले गेले. मात्र कामाची दुर्दशा बघून एका सुजाण नागरिक, सामाजिक कार्यकर्त्याने त्याचे काही फोटो व्हिडिओ काढून सोशल मीडियावरती व्हायरल केले आणि पालिका व ठेकेदारावरती बोट उचलली गेली. याची चाहूल लागताच दुसऱ्याच दिवशी सकाळी ते काम पूर्णपणे सुरू करण्यात आले. सिमेंट काँक्रीटच्या गाड्या आल्या, सिमेंट पसरवण्याचं काम सुरू झालं. मात्र काम सुरू झाल्यानंतर काही अंतरावर स्थानिक नागरिकांनी सुरू केलेले काम आक्षेप घेत बंद करण्यास भाग पाडले. त्याला काय कारण होतं बघा न्यूज एन एम पीच्या या व्हिडिओच्या माध्यमातून.
सिमेंट बघा आणि हे सिमेंट बघा, काढा फोटो काढा त्यांचे.
काय झालेलं आहे नेमकं?
मिक्सिंग इकडं ओपीसी सिमेंट आहे, ते तिकडे पीपीसी आहे सायगोळ.
तर आता तुम्ही त्यांना काय बोलले?
आम्ही त्यांना मला काम करून देणार नाही. ओपीसी ओरिजिनल सिमेंट असेल तर लावा, नाही तर आम्ही काम करून देणार नाही.
तर काय त्यांनी काय सांगितलं?
ते म्हणले आधी पुढे ह्याच गाड्या येणार.
म्हणजे नेमका प- प्रकार काय घडला इथं?
प्रकार घडला तो सिमेंट,
कच्चं सिमेंट.
कच्चं सिमेंट
सायगोळ आणि इकडे ओपीसी सिमेंट.
म्हणजे जे पुढं हे जे समोर दिसतंय ते सायगोळ वापरलं आणि आता तुमच्या सांगण्यानंतर तुम्ही विरोध केल्यानंतर
हे ओरिजिनल आहे, हे सायगोळ वापरलं. हे पीपीसी. हा हा आम्हीच केला विरोध त्यांना.
हा, आम्हीच विरोध केला साहेब आणि ते बंद केलं.
आणि आता ओबीसी पीपीसी सिमेंट लावलं,
ते ते ऐकून घ्या, एक टँकर इथं वतीत होते आणि दोन टँकर तिकडे आलेले होते, ते परत लावले आम्ही.
आम्ही परत काढून दिले त्यांना.
आता तुम्ही काय सांगितलं त्यांना?
नाही का बा, आम्हाला पीपीसी आहे ना, ते तेच हा हिरवाच द्या, ते माती मंडळीला नका टाकू कृपा
जे पहिलं लावलं हिरो सिमेंट, ते ओरिजिनल सिमेंट टाका
म्हणजे याच्या अगोदर जे काम करत होते ते माती मिश्रित काम होतं,
करून. त्यासाठी नाही नाही हा हे तिकडं ते पा तिकडे अर्धे साहेब इकडे पहा ना तुम्ही, एक टँकर इकडे टाकला, तो हिरवा टाकला, आपले सिमेंटचा टाकला आणि तो मिक्सिंग आहे, तो सिमेंट काय असेल ते, काय बोलतो सायगोड हो ना मिक्सिंग,
हा तिकडं ठीक आहे, तो फोटो आहे ना तिकड. हा हा तिकडं पहा सायगोल
सायगोळ.
हा सायगोड सारखा दिसू राहिला कलर.
मग आता जे ठेकेदार आहे याचे, त्या ठेकेदारांना तुम्ही काय बोलले?
हा तेच बोलले.
त्यांना सांगा, ते म्हणजे आम्ही ह्याप्रमाणे करणार.
हा साहेबांना फोन लावला आम्ही, नंतर ते समजा योग्य म्हणे आता करून देऊ.
शिव शिवर साहेबांना फोन लावला,
कोणत्या साहेबांना फोन केला?
सीओ साहेबाला फोन केला,
मग मग त्याच्यानंतर हे आले बांधकाम विभागाचे साहेब.
संगमनेर नगर
हा बांधकाम विभागाचे साहेब आले,
बांधकाम विभागाला इथं आले, काय काय तुम्हाला काय सांगितलं मग?
इथं आले, त्यांनी त्यांनी पाहिलं, ते म्हणले ह्याप्रमाणेच काम करून घेणार.
बरं, म्हणजे याचा अर्थ
परत गाडी आली तर काम करून देऊ नका म्हणले.
परत आले, त्यांनी साहेबांनी सांगितलं काम करू देऊ नको, मी येतो. पण आता आम्हाला ते योग्य सिमेंट दिसला, आम्ही साहेबाला फोन करून सांगितलं की साहेब आता योग्य आला.
म्हणजे याचा अर्थ जे याच्या मागे जे काम झालं, हे जे झूम करतोय मी कॅमेरा समोर जे काम झालेलं आहे
ते आम्हाला नाही माहिती, ते
ते नाही माहिती आम्हाला,
ते भेसळ काम होतं.
नाही
ते माहित नाही आम्हाला.
पण तुम्ही विरोध
नाही ते नाही माहिती
आम्ही आमच्या आमच्या कामाबद्दल बोलतो.
कशासाठी केला?
तुम्हा तुम्हाला दिसतं का साहेब?
ते आता त्याची
तुम्ही बी नागरिक आहेत, पत्रकार सोडून तिकडे या, तिकडे पाहते, इकडे या.
ठीक आहे, तिथे गाडी हा तिकडचं काय आम्हाला नाही माहिती,
तेच सांगतोय ना तुम्हाला का, तर तुम्हाला इथली माहिती आहे, तुम्ही त्यांना ते उघड करून दिलं.
माहिती नाही आम्हाला, आम्हाला माहिती नाही.
तिकडचं काय माहित नाही आम्हाला, इथलचं आम्ही बोलतो.
आम्हाला ती आमच्या आमच्या समोरचं आम्ही सांगतो, तिकडचं निकडचं चला
हा नाही नाही इथलं सांगतो मी, समोरचं.
हा ना मग
हा तेच सांगतोय मी
पहा ना तुम्ही पहा.
हा
का जे ह्या पट्ट्याच्या अगोदरचे जे काम झालं ते मिश्रित काम होतं,
नाही नाही नाही
हा
त्याच्यात तुम्ही विरोध केल्यानंतर हे चांगलं काम होतंय.
नाही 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 ओ साहेब थांबा थांबा थांबा, इकडे इकडे
पहिलं हे पण काय काम केलं पहिलं
हा सोडा ना, हा सोडा ना,
इकडे इकडे माऊली इकडे या.
पहिलं ह्या पण
चला ना चला ना, तिथून खालून चला, खालून चला.
नाही नाही इकडे इकडे असं
नाही नाही इथून दाखवू त्यांना.
या इकडे.
हे पहा, सिमेंट कलर ओनली सिमेंट, त्याच्यात हे पाहायचं हा कसं फुफाट्यावानी दिसतो पहा तुम्ही.
हा ते हेच सांगतोय ना मी.
हा आणि ती गाडी पहिली पडली ना,
हा
पहिले टाकले हिरो ओपी सिमेंट
ती ओरिजिनल, एक ओरिजिनल टाकली पहिली, दुसरा जे टँकर आला तो तो हा आला आणि त्याच्या मागे तीन दोन टँकर अजून उभे होते,
बर,
पण पडते ते नगरपालिकेचे माणसं, नगरपालिकेचे साहेब
आम्ही ते परत पाठवले साहेबाचे सांगण्यानुसार, सीओ साहेबाचे सांगण्यानुसार आम्ही पाठीमागं पाहिला
म्हणजे याचा अर्थ असा झाला, पहिली जी गाडी टाकली ती ओरिजिनल चांगले सिमेंट वापरलं, त्याच्यानंतर दुसरी गाडी टाकली,
ती ओरिजिनल, हा हा दुसरी
मिक्सिंग
हे जे दिसतंय आता इथं कॅमेरा समोर हे मिश्रित,
हे हे हा आणि अजून दोन टँकर होते ते परत लावले.
परत पाठवलं आम्ही.
ते तुम्ही विरोध केल्यानंतर ते परत गेले.
हा साहेबांनी सांगितलं, साहेबांनी काय केलं असेल त्यांना त्या वरची पातळीवर काय चाललं असेल.
बर.
तर प्रेक्षकांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजलाच असाल की या ठिकाणी नेमके काय प्रकरण घडले आहे ते. प्रेक्षकांनो, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद इत्यादी शासकीय विभागामार्फत सार्वजनिक हिताचे रस्ते, पूल, बंधारे, धरणे यांची कामे केली जातात. नियोजित कामाची अंदाजपत्रक अर्थात एस्टिमेट तयार केली जातात. त्याकरिता ज्या मंजूर निविदाधारक अर्थातच ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर ज्यांना कार्यारंभ आदेश दिला जातो ते ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर अंदाजपत्रकप्रमाणे कामे करतात का? त्या कामाकरिता सिमेंट कोणत्या कंपनीचे, कोणत्या ग्रेडचे, किती प्रमाणात वापरावे, त्याकरिता लागणारे इतर साहित्य घटक, उदाहरणार्थ वाळू असेल, खडी असेल, स्टील असेल, याचे प्रमाण, त्यांची संपूर्ण प्रक्रिया याकडे पाहणी करण्यासाठी संबंधित शासकीय विभागाचे अधिकारी प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी उपस्थित नसतात. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलंच आहे. त्यामुळे ठेकेदार याने कामाकरिता काय मटेरियल वापरले याची पडताळणी होत नाही आणि कदाचित जर झालीच तर मग त्याला उत्तरही तसंच मिळतं. आम्ही सदरील मटेरियलची तपासणी केली, आम्ही नमुने घेतले, लॅब टेस्ट केली, सर्व काही ठीकठाक आणि चांगल्या क्वालिटीचं काम आहे, मटेरियल आहे, असं उत्तर जनतेला किंवा तक्रारदाराला दिलं जातं. त्याला कारण असं की ठेकेदाराबरोबर अधिकारी हे समीकरण पहिल्यापासूनच जुळलेलं असतं आणि तो वाचला तरच आम्ही वाचू, यामुळे अशी उत्तर अगदी तयारच असतात. मग पुढे चालून काय तर लवकरच ते केलेल्या रस्त्याचे कामे, ते रस्ते निकृष्ट ठरतात आणि ठेकेदाराचे मात्र बिलं पूर्ण निघतात. मग काय, तेरी भी चूप और मेरी भी चूप, जनता आपला कर भरूनच बेजार. त्यामुळे ठेकेदारी पद्धत आणि ठेकेदार पोसण्याची पद्धत कधी संपुष्टात येईल का, हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बब्बू बाकीजा, मी शौकत पठाण, sangamner.